राष्ट्रपिता परमपूज्य महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त रेल्वे स्टेशन चौक येथील पूज्य महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ सर्वधर्मीय प्रार्थना घेण्यात आली. यावेळी श्राविकाश्रम शाळेचे शिक्षक आणि विद्यार्थी यांनी रामधून, साने गुरुजींचे भक्तिगीत आदी गीत गायले. यानंतर जैन धर्मीय प्रार्थना, बुद्ध धर्मीय प्रार्थना, बहाई धर्मीय प्रार्थना, मुस्लिम धर्मीय प्रार्थना, पारशी धर्मीय प्रार्थना, कन्नड बसवेश्वर वचन, पद्मशाली पुरोहित संघाच्या वतीने वैदिक प्रार्थना घेण्यात आली. याप्रसंगी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे सत्कार अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आबासाहेब चंदन शिवे, मोहम्मद कुरेशी, मिलिंद कदम, विश्ताश मुन्शी, मनोहर जडल, नामदेव गुंडला, गंगाताई कोंपे आंबुरे, श्राविकाश्रम शाळेचे शिक्षिका पल्लवी खांडवे, सोनाली उंडे, वृषभ सोनटक्के, शाश्वत पाटील, विद्यार्थिनी आस्था तळभंडारे, नंदिता तळभंडारे, तेजस्वी पोफळे आदी उपस्थित होते.
ವಚನ ಜ್ಞಾತಿಯಲ್ಲಿ ಶಿವನ ರೂಪ ಕಂಡಿತು, ವಚನದ ಸವಿ ಉಣಿಸಿದ ಕವಿ ಸವಿದ ಸುಖವಂತೂ, ವಚನದ ಸವಿ.